पुरोगामी महाराष्ट्रात कोणी मटण कुणाकडून खावं आणि कशा पद्धतीने कोणतं मटण घ्यावं यावर वाद होईल अशी अपेक्षा कोणी केली नसेल. मात्र दुर्दैवाने हा वाद सध्या महाराष्ट्रात पेटायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राचे कट्टर हिंदूवादी नेते nitesh rane यांनी हिंदू खाटीक समाजाच्या दुकानासाठी मल्हार सर्टिफिकेट देण्याची सुरुवात करीत हिंदू खाटिकांना झटका मटण विकण्यासाठी मल्हार सर्टिफिकेट दिलं जाईल अशी घोषणा केली. या घोषणेमुळे वाद मुळातच निर्माण झाला नाही. वाद तेव्हा निर्माण झाला जेव्हा महाराष्ट्राचा एक मंत्री म्हणतो की मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथून हिंदूंनी मटण खरेदी करू नये असं आवाहन मंत्री महोदय करतात, तेव्हा हा वाद निर्माण होतो की मंत्री महोदय लोकांना काय खावं आणि कुणाकडून घेऊन खावं याचं ज्ञान हे लोकांना का देत आहे? कारण मंत्री महोदय यांच्या सांगण्याआधी हे लोक मटण आणि चिकन खात होतेच आणि मंत्री महोदय असं विधान करून दोन समुदायात दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही का असा प्रश्न निर्माण होतो.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन ही एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतो आहे, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील. आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या या निमित्ताने टाकलेलं आहे. ह्या झटका मटन सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन. आणि ह्या पूर्ण पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्रीराम.
जेव्हा nitesh rane म्हणतात की हिंदूंनी फक्त मल्हार सर्टिफिकेट असलेल्या दुकानातूनच मांस विकत घ्यावं, तेव्हा jitendra awahad त्यांची चिमटी घेतात. काय म्हणतात jitendra awahad ते पाहूया.
आज वर्षानुवर्ष आमचे आई वडील बहीण भाऊ काका खानदान मटण आणायला जातं, मटण निवडतं. मला अं, बोकडाचा पुढचा पाय दे, मला बोकडाची छाती दे, सीना दे, कंबर दे.
आपण इतके चविष्ट माणसं आहोत, इतकी चिकित्सक माणसं आहोत की आपण हे सगळं निवडून मटण घेऊन येतो. आता या मटणामध्ये सुद्धा आपण जर हे करणार असू तर मग मच्छीचं काय करायचं? मच्छी कशी कापणार? हलाल कापणार का मल्हार कापणार? काय करता काय या देशात तुम्ही? काय लावलंय काय महाराष्ट्रामध्ये?
मंत्री महोदयांना हा वाद निर्माण करण्याआधी हलाल आणि झटका याची माहिती लोकांना दिली पाहिजे होती की हलाल का खाऊ नये आणि झटका का खावं. त्यानंतर लोकांवर सोडून दिलं पाहिजे होतं की कोणती पद्धत मटण खाण्याची योग्य आहे. मंत्री महोदयांनी जरी सांगितलं नाही तरी आम्ही तुम्हाला सांगतो की नेमकं हलाल आणि झटका यामध्ये काय फरक आहे. हलाल आणि झटका मांस या दोन्ही पद्धतीमध्ये काही मूलभूत फरक आहे जे धार्मिक प्रथा, पशुहत्येची पद्धत आणि तत्वे यांच्याशी संबंधित आहे. हलाल मांस. हलाल मांस हे इस्लाम धर्माने मान्य केलेले आहे. हलाल शब्दाचा अर्थ विश्व आणि प्राणी निर्माण करणाऱ्या ईश्वराने दिलेला प्रकार, अनुमत किंवा वैध असा आहे. या पद्धतीमध्ये पशुचा गळा एका विशिष्ट पद्धतीने कापला जातो, ज्यामध्ये मुख्य धमन्या, शिरा आणि वेसा कापले जातात, पण मनक नाही. हे सुन्नत म्हणजे पैगंबर मोहम्मद यांचा मार्ग मानले जाते आणि या पद्धतीने हलाल केले जाते. दुआ. हत्या करताना बिस्मिल्लाह अल्लाहू अकबर, अल्लाहच्या नावाने अल्लाह महान आहे हे वाक्य उच्चारले जाते. या पद्धतीमध्ये पशुचे रक्त पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न केला जातो, कारण इस्लाममध्ये रक्त खाणे निषिद्ध आहे. हलाल करण्यापूर्वी पशुला निवडक अन्न आणि पाणी दिले जाते, ते इस्लामने परवानगी दिलेले आहे. हलाल विषयी आग्रह. मुसलमान आणि जू हलाल म्हणजे वैध प्राण्यांना मानेच्या खालच्या भागाकडून धर्मसंमत पद्धतीने जबह करण्यावर, जबह म्हणजे कापणे, याला आग्रह धरतात. ही पद्धत जबह केलेल्या जनावरातून संपूर्ण रक्त बाहेर पाडण्यास सहाय्यक ठरते. अशाने ही खात्री होते की मृत जनावराच्या रक्तनलिकेमध्ये रक्त साचून राहत नाही आणि अशा प्रकारे हे धार्मिक दृष्टीने शुद्ध होते. जेव्हाही जबिहा मुसलमान करतो तेव्हा याला हलाल म्हटले जाते आणि हा स्वीकार करण्यायोग्य भोजनाचा भाग आहे, ज्याला जू देखील खातात. जबहा. इस्लाम आणि जू धर्म जनावरांची मान खालच्या बाजूने कापण्यास सांगतात आणि वरून कापण्यास अवैध सांगतात. इस्लामी पद्धतीने केलेल्या जबाहामुळे शरीराचा संबंध जनावराचा मेंदूपासून तत्क्षणी तुटत नाही. यावास्तव मेंदू रक्तस्राव होऊ देतो आणि जनावराचा मृत शरीर रक्तरहित होते. रक्तरहित मांस स्वास्थ्यवर्धक असते आणि बराच वेळ ताजे राहते. या पद्धतीने श्वसनलिका आणि रक्तवाहिन्या कापल्या जातात, परंतु मागे असलेल्या मजार रजू यंत्रणा शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत असते आणि रक्ताचा शेवटचा थेंबही बाहेर काढून टाकते. जेव्हा जनावर पूर्णतः मृत होतो आणि सर्व गात्रे शिथिल होतात तेव्हा डोके शरीरापासून वेगळे केले जाते आणि मांसाचे तुकडे करण्याची प्रक्रिया पुढे पार पाडली जाते. रक्त रक्त हे जीवजंतू आणि अन्य विषारू घटकांची वाढ होण्याचे माध्यम मानले जाते. म्हणूनच जबह करण्याची इस्लामी पद्धत जबहा च्या इतर पद्धतीच्या तुलनेत अधिक आरोग्यदायक, स्वच्छ, शुद्ध आणि जंतुरहित असते. आता झटका मांस किंवा झटका पद्धत म्हणजे काय ते पाहूया. झटका ही पद्धत प्रामुख्याने हिंदू धर्मातील काही समुदायांनी मान्य केलेली आहे. झटका पद्धतीने स्तब्धीकरण केले जात नाही, कारण ते पशुला दुखापत न करता एका झटक्यात मारण्याचा प्रयत्न असतो. एका झटक्यात पशुचा मणका, धमन्या, शिरा किंवा वेसा सर्व एकदम कापले जातात. हे तंत्र जलद आणि कमी वेदना देणारे मानले जाते. हिंदू धर्मात पशूंची हत्या करण्यापूर्वी काही धार्मिक मंत्र किंवा प्रार्थना उच्चारल्या जाऊ शकतात, पण हे सर्वसाधारण नाही. झटका पद्धतीतही पशुचं रक्त काढून टाकण्याचा प्रयत्न केला जातो, पण पद्धती वेगळी असल्याने रक्त पूर्णपणे बाहेर निघत नाही. दोन्ही पद्धतीमधील प्रमुख फरक म्हणजे हलाल इस्लाम आचरणानुसार आहे, तर झटका हिंदू आचारानुसार. हत्येची पद्धत हलालामध्ये गळा कापला जातो, तर झटकामध्ये मनकासह एकाच झटक्यात सर्व कापले जातात. दोन्ही पद्धतीचा उद्देश पशूंचा शक्य तितकी कमी वेदना करणे हा आहे, पण प्रत्येक धर्माचा विशिष्ट मान्यता आणि प्रथा या पद्धती वेगळ्या करतात. आता आपल्याला झटका आणि हलाल यातील फरक समजला असेल. अशात या गोष्टीला धार्मिक रंग देणे आणि राजकीय फायद्यासाठी त्याचा वापर करणे योग्य आहे का, यावर आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा. आणि आपण जर मांसाहारी आहात तर आपण यापैकी कोणत्या प्रकारचं मटण खाता, कमेंट करून जरूर सांगा.